लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
श्री क्षेत्र बाळेश्वर पठारभाग पायी दिंडी सोहळ्याला त्र्यंबक नगरपालिकेचा स्वच्छतेचा दुसरा क्रमांक मिळालाय. नुकत्याच झालेल्या त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ यात्रोत्सवात हजारो दिंड्यांनी सहभाग घेतला. या पायी जाणाऱ्या दिंड्या त्र्यंबक नगरीमध्ये 3 ते 4 दिवस विसावत असतात. या दिंडीतील भाविकांकडून पाळली जाणारी शिस्त आणि स्वच्छता, समाज प्रबोधन याबाबत सर्वेक्षण करून त्र्यंबक नगरपालिका गेली 3 वर्षांपासून शिस्तबद्ध दिंडीला पारितोषिक देऊन गौरव करते. यावर्षी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक संगमनेर तालुक्यातील पठार भागाच्या श्री क्षेत्र शिखर बाळेश्वर पठार भाग समस्त मुळाखोरे घारगाव पायदिंडी सोहळ्याला मिळालंय. ट्रॉफी आणि दिंडीत स्वयंपाकासाठी लागणारी मोठे पातेलं असं बक्षीस म्हणून दिलं गेलंय. दिंडीचे संस्थापक मार्गदर्शक संगमनेर वारकरी संप्रदाय संघटनेचे सचिव दत्तात्रय महाराज भोर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 20 वर्षांपासून हा पायदिंडी सोहळा सुरू आहे. दिंडी ज्या ठिकाणी मुक्कामी असते त्या ठिकाणी अन्नदात्यांच्या परिसरामध्ये वृक्ष लागवड करून वृक्षारोपणावर प्रबोधन केलं जातं. तसेच त्र्यंबक नगरीत दिंडीचा 4 दिवस मुक्काम असतो. तिथे दिंडीतील भाविकांची शिस्त, स्वच्छता, मुक्कामाच्या ठिकाणची साफसफाई आदी बाबींचा सर्वे त्र्यंबक नगरपालिकेचे कर्मचारी करत असतात. हजारो दिंड्यांपैकी 5 दिंड्यांना दरवर्षी हा मान दिला जातो. गेल्या वर्षी याच दिंडीला तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं होतं. त्यावेळी त्यांना गॅस शेगडी आणि छोटं पातेलं दिलं गेलं. तर या पायदिंडीत दरवर्षी 500 ते 600 भाविक सहभाग घेतात. दिंडी ज्या मार्गावरून मार्गक्रमण करते त्यावेळी भाविकांच्या हातामध्ये वेगवेगळे जनप्रबोधनाचे फलक देखील असतात. पुढच्या वर्षी आम्ही पहिला क्रमांक घेऊच असा आशावाद हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज भोर यांनी C News मराठीशी बोलताना व्यक्त केला.
गेली 5 वर्षापासून त्र्यंबक नगरपालिकेनं निर्मल वारीच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश महाराष्ट्रामध्ये पोचविण्यासाठीचा जो उपक्रम त्या ठिकाणी चालू केला आहे, त्या उपक्रमामध्ये आपल्या या दिंडी सोहळ्याला मागील वर्षी तृतीय क्रमांकाचा स्वच्छता व शिस्तीचा निर्मल वारीचा पुरस्कार प्राप्त झाला आणि यावर्षी या निर्मल वारीचा द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार आपल्या श्री क्षेत्र शिखर बाळेश्वर पठार भाग घारगाव पंचक्रोशी पायी दिंडी सोहळ्याला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. दिंडीमध्ये गेले 18-20 वर्षापासून पठार भागातील सर्व गावांचे वारकरी प्रतिनिधी उपस्थित राहतात. अगदी घारगाव असेल, आंबी खालसा असेल, माळेगाव पठार असेल, तांगडी असेल, बोरबन असेल, कोठे खुर्द, खांडगेदरा, सावरगाव घुले, वरुडी पठार, महालवाडी, जवळे बाळेश्वर अशी पठार भागातील सर्व गावं आणि सर्व गावांचे वारकरी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात आणि आनंदानं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा दिंडी सोहळा पार पडत असतो. आणि यावर्षी आम्ही एक विशेष उपक्रम राबवला, म्हणजे बाळेश्वरापासून तर त्र्यंबकेश्वरला जाईपर्यंत मुक्कामाच्या ठिकाणी एक वृक्ष, त्या वृक्षाचं वृक्षारोपण, दुपारच्या भोजनाच्या ठिकाणी त्या अन्नदात्याच्या दारामध्ये दुपारी एक वृक्षारोपण, अशा स्वरूपाची एक गोष्ट अतिशय चांगली आमच्या दिंडी सोहळ्यानं केलेली आहे. छान उपक्रम पार पडलेला आहे आणि भगव्या पताकेबरोबरच स्वच्छता, पर्यावरण, त्याचप्रमाणे निसर्गाची जपणूक या गोष्टीचे संदेश देणारे फलकसुद्धा वारकऱ्यांच्या हातामध्ये होते. महिला वारकरीसुद्धा चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सहभागी होत्या दिंडीमध्ये. काल 6/2/2024 रोजी हा पुरस्कार निर्मल वारीचा पुरस्कार आम्हाला प्राप्त झाला आणि सकाळी 11 वाजता परतीचा प्रवास त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून आमचा सुरू झाला आणि काल संध्याकाळी सर्व वारकरी आपापल्या घरी येऊन या ठिकाणी पोहोच झालेले आहेत. पुढील काळामध्ये हा द्वितीय क्रमांक पुढच्या वर्षी आमच्या दिंडी सोहळ्याला प्रथम क्रमांकाची अपेक्षा आहे आणि तो जिद्दीनं धाडसानं आम्ही तो मिळवणारच अशी ग्वाही या निमित्ताने या ठिकाणी देतो.
या दिंडी सोहळ्यामध्ये कोठे खुर्द, सावरगाव घुले, आंबी खालसा, घारगाव, महालवाडी, खांडगेदरा या भागातील भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होतात. Gorakshnath Madane, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.